आज बनवली होती मी कोलबी, पण कोलबी ना जरा आज वेगळ्या पद्धतीने बनवली होती, ती म्हणजे पालक भाजीमध्ये बनवलेली मी कोलबी. तर इथं कोलबी साफ करून घेतलेली आहे मी आणि पालक भाजी कापून घेतलेली आणि हे बाकीचे काही मसाले आहेत. तर आता इथे मिक्सरचं भांडं घेतले आणि त्याच्यामध्ये मी 5-6 हिरव्या मिरच्या, लसूण, अद्रक, कोथिंबीर घेतली. आता हे पाणी न घालता जाडसर वाटून घ्यायचं. आता त्याच भांड्यामध्ये इथं 2 टमाटर आहेत ते मी पिसून घेते. आता इथं गॅस चालू केला, कढई गरम करायला ठेवली, त्याच्यामध्ये मी तेल टाकले. तेल गरम झालं, कढीपत्ता टाकला आणि इथं 2 मोठे कांदे कापून ठेवले होते ते कांदे टाकले आणि कांदे चांगले तेलामध्ये तळून घ्यायचे. त्यानंतर हिरवा जो मसाला वाटला होता तो टाकायचा याच्यामध्ये, तो पण चांगला तेल सुटोस्तर परतून घ्यायचा आणि नंतर मग टमाटर टाकायचे पिसून घेतलेले, ते टमाटर पण चांगले परतून घ्यायचे तेल सुटेपर्यंत. आणि आता सुके मसाल्यामध्ये इथं धनिया पावडर, लाल मिरची पावडर, हळद घेतले, ते पण चांगलं असं परतून घ्यायचं. व्यवस्थित परतून झालं की मग ही कोळंबी आहे साफ केलेली, ही कोळंबी टाकायची याच्यामध्ये आणि ही पण चांगली अशी मिक्स करून घ्यायची आणि 10 मिनिटांसाठी मीडियम गॅसवर झाकण ठेवून एक वाफ घ्यायची. आता त्यानंतर इथे एक लिंबू घेतले मी आणि आता ते लिंबू पिळून टाकायचं याच्यामध्ये. जर बी पडली तर ती काढून टाकायची, नाही तर कडवटपणा येतो. आता हे पण चांगलं असं मिक्स करायचं आणि त्यानंतर इथं मी भाजी कापून ठेवली होती पालकची, ही भाजी टाकते याच्यामध्ये आणि चांगली मिक्स करून घेते. याच्यामध्ये पाण्याचा वापर काहीच करायचा नाही, कारण की याला पाणी सुटतं. आणि परत इथं झाकण ठेवायचं 5-10 मिनिटासाठी. पाणी सुटलं याला. आता इथं मीठ टाकायचं, गरम मसाला टाकायचा, चवीपुरतं आपलं मीठ आणि मिक्स करायचं. परत असं मीडियम गॅसवर 7-8 मिनिटासाठी झाकण ठेवायचं. तर ही भाजी अशी तयार झालेली आहे. तर कधी आपण अशी पालक भाजी करतो तर मुलं आवडीने खात नाहीत, तर अशा पद्धतीने जर बनवली पालक भाजी तर खूप छान होती. नक्की बनवून बघा.